हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते आणि ते मागणारे असतात. तर आत्ता निघालो शाळेमध्ये. तर आत्ता आज आहे सोमवार, काल सुट्टी होती ना, जायचं नाही. तर चला आत्ता सगळं आवरलं आहे. आज काय काय दिलं आहे तुला रोलमध्ये? काय दिले?
काय माहित.
मेथी पराठा रोल.
मेथी पराठा.
पूर्ण फिनिश करायचा.
हो.
तर चला निघूयात आता.
तू आज कशाची भाजी केली ती?
मेथी भाजी पण मेथी आणि पराठा पण मेथी. तर आता निघूयात, आता 10 मिनटं बाकी आहे.
मम्मी तुला आवडते.
हां, तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. शाळेची बॅग आणि टिफिन आम्हाला घ्यावं लागते, ओझं होतं आहे. लहान मुलांना आतापासूनच म्हणजे बुक्स आणि नोटबुक्स वगैरे एवढे असतात की त्यांना म्हणजे पेलत पण नाही आहेत. चला निघूयात, उशीर झाला आहे. थांब रे रुद्रांश. सो आज बनवणार आहे मी पालकपुऱ्या. म्हणजे काय झालं की अशात बरेच दिवस झालं पालकपुऱ्या बनवल्या नव्हत्या. तर रुद्रांसारखं म्हणायचं की पालकपुऱ्या बनव बनव, पण नाही बनवणं झाल्या. तर म्हटलं चला सकाळपासून ना छान मस्त ऊन पडलं होतं आणि आत्ता मी ही रेसिपी बनवते 4 वाजता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. आणि 4 वाजता म्हणजे सकाळी इतकं छान ऊन पडलं होतं आणि दुपारपासनं इतका मोठा पाऊस चालू झाला. म्हणजे अगोदर काय होत होतं की छोटा छोटा पाऊस आणि कंटिन्यू राहायचा, म्हणजे दिवसभर राहायचा आणि रात्रभर राहायचा. पण आता तसं नाही होते. आता काय होतं, इतकं कडक ऊन पडतंय आणि मग आला ना खूप जास्त मोठाला पाऊस येतो. आणि परत आत्ता बंद पण झाला, 1-1.5 तास पडला असेल. तर म्हटलं चला वातावरण पण छान आहे आणि मस्त गरम गरम संध्याकाळच्याला पालकपुऱ्या बनवूयात. सकाळी जर बनवली असती पण टिफिनला वगैरे म्हणजे पुऱ्या वगैरे असं नाही द्यायला सांगितलं, तर म्हटलं संध्याकाळीच बनवूयात. तर त्यासाठी घेतलेला आहे मी पालकाची एक पेंडी, ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण. जास्त काही साहित्य लागत नाही, पण काय करायचं, हिरवी मिरची आणि लसूण जेवढं म्हणजे तिखट वगैरे आवडत असेल तेवढं थोडंसं जास्त कमी टाकू शकतो. आणि ते पण आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण आहे ते पण मिक्सरला लावायचे. पण काय झालं की ते अगदी त्याची क्वांटिटी कमी होती आणि आमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काय होतं की काही काही मिरची वगैरे तशीच राहते, त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये ना थोडंसं पालक पण टाकला, कारण की मला ग्रीन पुऱ्या बनवायच्या. जेव्हा आपल्याला ग्रीन पुऱ्या बनवायच्या असतात ना, तेव्हा आपल्याला पूर्ण पालक आहे तो मिक्सरलाच काढून घ्यायचा आहे. आणि ह्याच पुऱ्या आपण ना पालक कट करून पण करू शकतो. पण काय होतं की पालक कट करून करायच्या म्हटलं ना, पालक खूप बारीक कट करावा लागतो, नाहीतर मग पुरी लाटताना ना पालक वगैरे मध्ये आला तर मग पुरी जास्त फुगत नाही. ती पण छान दिसती, पण दिसायला ह्या आपण ग्रीन कलरच्या पुऱ्या म्हणजे थोड्याशा वेगळ्या काहीतरी असं छान दिसत आहेत. त्या आपण बनवत असते कधी कधी, हे आपण बनवत असते. तर म्हटलं चला आज ग्रीन पुऱ्याच बनवूयात. तर मग त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला ओवा, मीठ आणि हळद, हिरवी मिरची तर तिखट आणि लसूण तर आपण मिक्सरलाच काढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला एक साधारण एक वाटी छोट्या साईजची घेतली तरी चालेल, डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि लागन तेवढं आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. एक वाटी घेतलं तरी चालते, म्हणजे एका टाईमच्या पुऱ्यासाठी पाच किंवा सहा चपात्याची जर आपण कणिक मळवतो आहे तर त्याच्यासाठी एक वाटी घ्यायचं. आणि जर आपल्याला नऊ नऊ दहा दहा म्हणजे चपात्या करायच्या असतील ना, तर मग दीड वाटी किंवा 2 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. तर मला म्हणजे लई त्याला 5 ते 6 किंवा 7, 7 नाही, 5 ते 6 चपात्याचं जेवढी कणिक आहे तेवढ्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी डाळीचं पीठ. आणि हे ना आपल्याला काय करायचं आहे, खूप घट्ट पीठ भिजवायचं आहे. म्हणजे एरवीच्या पुऱ्यापेक्षा ना पालकपुरी आहेत ना की त्या पीठ जरी थोडा वेळ जरी भिजलं, म्हणजे आपण जेव्हा पुऱ्या लाटतोय तेव्हा थोडा वेळ भिजतंच, तर मग ते काय होतं खूप पातळ होतं, म्हणजे पुरी लाटायला पण येत नाही. त्याच्यामुळं ना जेवढी घट्ट होईल ना तेवढी घट्ट कणिक मळवायची आहे. बघू शकता मी एकदम घट्ट भिजवली आणि हिला अजिबात जास्त म्हणजे भिजवून ठेवायचं नाही, म्हणजे असं 15 मिनटं किंवा अर्धा तास, अगदी लई लई फक्त आपलं तेल गरम होईपर्यंत कणिक आहे ती छान भिजती. मी कणिक भिजवली की लगेच तेल गरम करायला ठेवलं आणि बघू शकता तेवढ्याच टायमिंगमध्ये पीठ लगेच आपलं पातळ होत चाललं आहे. हे खूप लवकर पातळ होतं पीठ. आणि शक्यतो काय करायचं की जी आपण पुरी लाटतोय ना, म्हणजे आपण जर एकटी जर स्वयंपाक बनवतोय तर एक पुरी लाटायची, नंतर ती तळून घ्यायची, नंतर दुसरी पुरी लाटायची, ती तळून घ्यायची. आणि दोघी असेल तर एकीने लाटली आणि एकीने तळली तरी चालते. कारण की काय होतं की हे पीठ एवढं पातळ होते की आपण जर एखाद्या ताटामध्ये 5-6 किंवा आपलं जेवढं पीठ आहे तेवढ्या पुऱ्या जर करून ठेवल्या तर पूर्ण चिटकत आहेत. तर पेपरवर टाकलं तर पेपरला चिटकत आहेत, ताटामध्ये ठेवल्या तर ताटाला चिटकत आहेत. आणि ह्याला खूप लवकर म्हणजे वल्ल्या होत आहेत त्या जास्त पालक वल्ला असल्यामुळे. मेथीच्या वगैरे करायच्या म्हटल्या ना तर त्या नाहीत होत, त्या मस्त म्हणजे अशा आहेत तशा राहत आहेत. पण पालकाच्या थोड्याशा तुम्ही कट करून जरी केल्या किंवा अशा मिक्सरला काढून ग्रीन जरी बनवल्या तरी पण लगेच म्हणजे जास्त वेळ नाही करून ठेवायला जमत आहे. त्याच्यामुळं एक लाटून घ्यायची, ती लगेच तळून घ्यायची. थोडंसं गॅस आपल्याला जर वाटलं की तेल खूप जास्त गरम होते तर तोपर्यंत लाटूस तर थोडासा गॅस कमी करायचा. बघू शकता इतकी मस्त पुरी फुगते आहे, म्हणजे अजिबात असं निब्बर नाही होणार आहे किंवा अशी वेगळी नाही होणार, एकदम अशी गोल आणि एकदम छान फुगते. तर एक पुरी मी तुम्हाला लाटून दाखवली, अजून मी दुसरी पण तुम्हाला लाटून दाखवते, कारण की मोबाईलमधली चार्जिंग काय झालं की पूर्ण संपत आली ती.
तर मग म्हटलं की आता मी काय करते, 3-4 पुऱ्या आहेत जेवढ्या मला व्हिडिओमध्ये दाखवायच्या तेवढ्या लाटून घेते, तळून घेते आणि मग बाकीच्या आहेत त्या मोबाईल चार्जिंगला लावल्याच्या नंतर पण करते. तर मग आता बघू शकता ही दुसरी पुरी पण आहे. कधी कधी काय होतं की जी पहिली पुरी आहे ना तिला म्हणजे तेल थोडंसं कमी जर गरम असेल तर व्यवस्थित तळली जात नाही, किंवा तेल खूपच जास्त आपण जर गरम म्हणजे खूपच उकळू दिलं तर टाकल्या टाकल्या म्हणजे खूप जास्त अशी करपू पण शकते. त्याच्यामुळं पहिली थोडीशी व्यवस्थित नाही आली ना तरी पण दुसऱ्या ना तेलाचं टेम्परेचर सेम राहतं, त्यामुळे इतक्या मस्त येतात. तर बघू शकता तिसरी पुरी पण बघू शकता एकदम मस्त तळली आहे. तर अशा सगळ्या पुऱ्या आहेत त्या तळून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मी पुऱ्या तळते ना तर बघू शकता रुद्रांश माझ्या साईडला बसून ना म्हणजे लगेच खायला घेतल्या होत्या त्यांनी. म्हणजे त्याला ना पुरी वगैरे असेल म्हणजे शक्यतो दह्यासोबतच खातात, पण अशी पण खायला ना खूप भारी लागते. तर मी जेव्हा पुऱ्या वगैरे तळत असते म्हणजे त्याला जे फेवरेट असेल ना तो लगेच खायला बसतो. तर बघू शकता आता आपल्या सगळ्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.